नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त अशी चमचमीत मसाल्यातली वांग्याची भाजी बघणार आहोत. खायला खूपच छान लागते आणि झटपट तयारही होते. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मी काही vangi घेतलेली आहेत. सुरुवातीला vangi आपल्याला छान कट करून घ्यायची आहेत. त्यावरती जे आपल्याला जो देठ आहे तो थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही थोडीशी व्यवस्थित करून घ्यायची. आता दाखवल्याप्रमाणे vangi जी आहे आपल्याला मधोमध अशी कापून घ्यायची आहे आणि कापल्यानंतर एक वेळा बघून घ्यायचं खराब वगैरे आहे का, आणि त्यानंतर ही सगळी vangi आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे जेणेकरून ही काळी पडणार नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे आता मी सगळी vangi कापून घेतली आहे. आता काय करायचं, ही vangi एक वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलं की आता ही सगळी vangi जी आहे छान स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. vangi घालून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची, वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता ही vangi साधारण 1 मिनिट आपल्याला छान अशीच तेलामध्ये परतून घ्यायची आहे. vangi छान परतून झाली की त्यामध्ये अगदीच थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आता आपल्याला ही जी vangi आहे छान अशी शिजवून घ्यायची आहेत. तर इथे आता तुम्ही बघू शकाल काही मिनिटातच आपली जी vangi आहे छान शिजून तयार झालेली आहेत. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता आपण मसाल्यातलं वांगं बनवतोय, त्यासाठी आता वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथं भाजलेले शेंगदाणे, कांदा, लाल मिरच्या घेतल्या आहे, सोबतच लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सगळं साहित्य आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याचं छान बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला छान हे फिरवून घ्यायचं. आता वाटण पण तयार आहे. सोबतच इथे मी त्याच कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. साधारण 2 ते 3 चमचे तेल घातलंय. यामध्ये तयार वाटण घालून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट छान हे परतून घ्यायचं.
त्यानंतर
त्यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद, सोबतच घालायचं आहे गरम masala आणि धने पावडर. हे सगळं घालून आपल्याला छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हा सगळा masala छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे, याने छान अशी चव येते. आता छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जसं रस्सा पातळसर हवा आहे किंवा दाटसर हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि छान याला आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण वांगे शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, म्हणून आता अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता याला छान मिक्स करून आता याला मस्त आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. रशाला छान एक उकळी आली म्हणजे त्यामध्ये शिजलेले वांगे आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा यामध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपले वांगे शिजले त्यामुळे आता आपल्याला भाजी जास्त शिजवायची गरज नाहीये. vangi घातल्यानंतर एखाद मिनिट छान हे शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकाल आता मस्त आपली जी वांग्याची भाजी आहे बनवून तयार झालेली आहे. रसा इथे बघू शकाल इतपत मी रसा आपला हा दाटसर ठेवलेला आहे. तर आता इथे मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी बनवून तयार आहे. तर वरतून छान असा बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे मस्त अशी झणझणीत तर्रीदार आपली मस्त अशी मसाल्याची वांग्याची भाजी बनवून तयार आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता.
तर कशी वाटली आजची ही वांग्याची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.